अतिवृष्टी सदृश पाऊस अख्ख्या महाराष्ट्राला हवामान खात्यानं त्याचबरोबर पंजाब डख साहेबांनी सांगितलेलं आहे की म्हणजे सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. कारण आपण या अवघ्या 5-6 दिवसामध्ये बघत आहोत की प्रचंड प्रमाणात महाराष्ट्रात पाऊस होत आहे. आता तुम्ही इकडेही बघू शकता की भरमसाठ असं पाऊस आणि पाणी साचलेलं इथं या शेतामध्ये आपल्याला पाहायला मिळते. काल मित्रांनो विदर्भामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये त्याचबरोबर अकोला भरपूर असा पाऊस झाला आणि त्याहीपेक्षा आपण जिकडे नगरमध्ये परांडा भूम वगैरे त्या साईडनं जर बघितलं तर तिकडे तर शेतीच्या शेत्या वाहून गेलेल्या आहे. परत मागच्या 15 दिवसाआधी बुलढाणा जिल्ह्यामध्ये चिखली एरियामध्ये, मेहकर एरियामध्ये अख्ख्या शेत्या वाहून गेलेल्या आहेत. म्हणजे एवढा पाऊस झाला. आणि आपल्याला माहिती आहे की मागच्या 4 वर्षापासून प्रचंड असा हा पाऊस होत आहे <clears throat> आणि तो नुकसानकारकच पाऊस आपल्याला पाहायला मिळतो. आता यावर्षी सुरुवातीला कमी पाऊस होता, ते कमी पावसानं आपलं पीक 10-15%, कुणाचं तर 50-50% वाया गेलं. त्याच्यामध्ये आपण जे बघितलं तर हुमणी अळीने खूप मोठा प्रादुर्भाव केला आणि अख्खे सोयाबीनचे पिकचे पिकं उलटवून टाकले. ते सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण बघणार आहोत की किती प्रचंड प्रमाणात आभाळ आलेला आहे. काल मित्रांनो इकडे नाही म्हटलं तरी सकाळी 5 वाजेपासून ते 10 वाजेपर्यंत भरमसाठ असा पाऊस झाला, 4, 5, 6 तास आणि अक्षरशः झोडपून टाकलं. आज सुमारे आजची तारीख आहे 17 सप्टेंबर आणि तुम्ही बघू शकता की तरीही आभाळ, पंजाब डख साहेबांनी सांगितलेलं आहे की 17-18पर्यंत पाऊस हा जो परतीचा आहे राहील, परत 7-8 दिवस खुलवाट आणि परत एकदा जाता जाता तो धडक देईल. परंतु मित्रांनो तुम्ही जर बघितलं तर आता हा नुकसानकारकच पाऊस आहे. म्हणजे तुरी म्हणा किंवा कपाशी म्हणा किंवा इतर पिकं म्हणा, त्याच्यावरती हा आता रोग येणार असा आभाळ राहते 5-5, 6-6, 8-8 दिवस. मागच्याही आठवड्यात म्हणजे पंधरवाडा अक्षरशः 15 दिवस असंच वातावरण होतं आणि सगळीकडे धुरीचं वातावरण. त्यामुळे ज्या सोयाबीनवरती कुठलाच रोग नव्हता त्या सोयाबीनवरती असे रोग आले की भयानक खोडकिडा म्हणा किंवा काय. आता याच्यामध्ये हा जो सोयाबीनचा प्लॉट आहे याच्यामध्ये जे आपण व्हेरायटी लावत नाही ते एखादं दोन झाडं असल्यामुळे त्या व्हेरायटीवर तो रोग भयानक आहे, त्याला खोडकिडा म्हणतो आपण. म्हणजे शेतकऱ्यांना करावं काय अशी परिस्थिती त्याच्यामध्ये पाहायला मिळते. आता कपाशीचं सुद्धा तुम्ही पीक बघू शकता की जोमात आहे, कपाशी जोमात आहे, सोयाबीन जोमात आहे, तूरसुद्धा जोमात आहे आणि मका तर त्याहीपेक्षा जोमात आहे. परंतु आता आपल्याला माहिती आहे की सप्टेंबर झाल्यानंतर एक एकंदरीत 8-15 दिवस आपल्याला खुलवाट पाहिजे, जेणेकरून आता हे सोयाबीन शेवटच्या टप्प्यात आहे. 15 दिवसामध्ये जर पाऊस थांबला तर हे सोयाबीन वाळायला लागते आणि कुठंतरी हे पीक घरात सप्टेंबर ऑक्टोबरच्या नाही म्हटलं तरी पहिल्या हप्त्यात, दुसऱ्या हप्त्यात किंवा तिसऱ्या हप्त्यात आणि ज्यांनी राहिलेलं चौथ्या हप्त्यामध्ये घरात येते. अशा पद्धतीने ते होऊ शकते. परंतु जर असा पाऊस राहिला तर काय आहे आणि काय नाही. महाराष्ट्रभर आपल्याला माहिती आहे की अक्षरशः झोडपून टाकलेला आहे, नदी नाल्यांना पूर आलेला आहे, कित्येक हेक्टर शेती वाहून गेलेलं आहे. आता कालच आपण व्हिडिओ बघितला की त्यामध्ये सुरेश साहेबांनी पुराचा विळखा घातलेल्या गावातील लोकांना बचाव कार्य सुरू केलं. म्हणजे एवढा प्रचंड पाऊस, मागच्या वर्षी तर अक्षरशः पाऊस होता, हे 4 वर्ष तर भरमसाठ पाऊस आला. आता याचे कारणं जर शोधायला गेलो तर भरपूर असे कारणं आहेत, त्यामध्ये शेतकऱ्यांचा सुद्धा मोठ्या प्रमाणात वाटा आहे. तुम्ही जर बघितलं तर आता इतके कमी झाडं राहिलेले आहे बांधावर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जे शेतामध्ये पिकांचे औषध जाळतो तोही एक मोठा त्याच्यामध्ये वाटा आहे. परंतु आता आपलेच दात आणि आपले ओठ अशा गोष्टी आहेत. आपल्यापेक्षा कितीतरी मोठं जर म्हणजे काय म्हणता येईल गंभीर करून ठेवलेलं आहे ते तर इतर लोकांनी किंवा गव्हर्मेंटनी, कारण धुराची अक्षरशः लोटलोट कंपन्यांतून वाहतात त्या सगळ्या गोष्टी. परंतु आजच्या व्हिडिओमागचं कारण फक्त की पावसाचं प्रमाण भरमसाठ झालेलं आहे, पाऊस गेला पाहिजेत आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत. त्यामुळे आपलं एकच विनंती आहे की पाऊस हा गेला पाहिजेत. अशा पद्धतीने मित्रांनो, <clears throat> तुमच्याकडे कसा पाऊस आहे, काय आहे, एकंदरीत कमेंटच्या माध्यमातून तुम्ही सांगा. आणि तुमचे पिकं कसे आहेत ते सुद्धा कमेंटच्या माध्यमातून कळवा, जेणेकरून आपल्यालाही समजेल की कशा पद्धतीने कुठे कुठे पिकं ही कशी आहेत. आणि खरंच जर नुकसान झालं असेल तेही कळवा, कारण आता अर्धा महाराष्ट्र तर म्हणजे कित्येक हेक्टर जमिनी ह्या ना काय म्हणतात ओल्या दुष्काळाचा त्याला फटका भेटलेला आहे, बसलेला आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तुम्ही कोणकोणते पिकं घेतात, तुमच्याकडे पिकं कसे आहेत आणि एकंदरीत तुमच्याकडे पाऊस कसा झाला आहे ह्यासुद्धा गोष्टी तुम्ही कळवा. भेटूया मित्रांनो नवीन काहीतरी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.